नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं आपल्या लाडक्या आणि हक्काच्या Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, बातमी पाहूया पुणे जिल्ह्यातून.
यशदा तर्फे आयोजित भोर तालुक्यातील नवनिर्वाचित सरपंचांचा कार्यशाळेला भरघोस प्रतिसाद. यशदा तर्फे आयोजित भोर तालुक्यातील नवनिर्वाचित सरपंच कार्यशाळेचे तळेगाव दाभोळ येथे दिनांक 22 जानेवारी ते 25 जानेवारीपर्यंत आयोजन करण्यात आले होते. 4 दिवस झालेल्या या प्रशिक्षणाला भोर तालुक्यातील अनेक सरपंच उपस्थित होते. या प्रशिक्षणाला अनेक मान्यवर व्यक्तीचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. त्यांनी आपल्या मार्गदर्शनात नवनियुक्त सरपंचांना ग्रामपंचायतीचा कारभार कसा करावा, संग्राम पंचायत कायदा, ग्रामपंचायत निधी यासह अनेक विषयावर मौलिक मार्गदर्शन केले. तसेच महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील आदर्श गाव कान्हेवाडीतर्फे चाकण या गावाचा कारभार कसा चालतो ते पाहण्यासाठी प्रत्यक्ष गावभेट दौरा आयोजित करण्यात आला होता. तसेच कान्हेवाडी गाव हे अनेक गावांना आदर्श गाव कसे असावे याचे एक उत्तम उदाहरण आहे. या गाव पाहणी दरम्यान उपस्थित सरपंचांनी कान्हे गावाची स्तुती केली आहे. तसेच या गावाला केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार तसेच पुणे जिल्ह्यातील अनेक पुरस्कार देखील मिळाले आहेत. Swaraj Darshan न्यूजसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.